ते म्हणली अजित गेल्या एक्कावन्न वर्षात एवढा पाऊस ठराविक काळात झालेला माझ्या तरी पाहण्यात नाही भरपूर पाऊस ठराविक काळात पडल्यामुळं इकडं मुरमाडी वरचा जो भाग आहे ज्याला पूर्वी माळ आम्ही म्हणायचो ते सगळं पाणी आमच्या कॅनॉलमध्ये उतरलं आणि कॅनॉल फुटला अशा पद्धतीनं दोन ठिकाणी कॅनॉल फुटले परंतु आता अडीचशे क्युसेक्सनं पाणी आपल्या निराडावा कालवायचं चाललंय हळूहळू कमी होईल आम्ही एसके पण काही सोडायला सांगितलेले काल पुले, पुले एक आमची एनडीएचीला आणि त्याच्यावर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी मी स्वतः आणि एकनाथराव शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आम्ही तिघही दिल्लीमध्ये होतो पण अचानक पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचं तर वातावरण सगळ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काही ठिकाणी हाय अलर्ट डिक्लेअर केलेलं आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी येलो काही ठिकाणी रेड अशाही पद्धतीच्या सूचना ह्या दिल्या गेलेल्या आहेत कधी महाराष्ट्राच्या इतिहासात आता माझी आई सत्त्याऐंशी वर्षाची आहे ती अठरा वर्षाची असताना तिचं लग्न झालं ह्या गोष्टीला जवळपास एक्कावन्न वर्ष झाली सत्तर रे एक्कावन्न वर्ष झाली ती इथं आली लग्न होऊन ती मला सांगत होती सकाळी मी तिला पण डेकळवाडीत गेलो तेव्हा भेटायला गेलो होतो ती म्हणली अजित गेल्या एक्कावन्न वर्षात एवढा पाऊस ठराविक काळात झालेला माझ्या तरी पाहण्यात नाही आम्ही सकाळपासून कलेक्टर प्रांत त्याच्यामध्ये आमचे डीवायस पी पीडब्ल्यू डी इरिगेशन हे सगळे अधिकारी घेऊन मी फिरतोय काही अधिकाऱ्यांना चीफ ऑफिसर वगैरे बारामतीतच थांबवलेलं आहे त्यांना एमआरडी सी वाल्यांना नगरपालिकावाल्यांना काही इतर प्रांत किंवा बी ओ वगैरे त्यांना तिथं थांबून तिथली कामं करायला सांगितली काल दुपारपासून काल उशिरापर्यंत पाऊस पडला बारामती इंदापूर दौंडची सरासरी आहे चौदा इंचाची वर्षाची काल शेठफळगडे म्हणून आमच्या इंदापूर तालुक्यात गाव आहे तिथं आता आम्ही पुढे जाणार आहे आता इथनं शेटफळगडेला या बापूया त्या ठिकाणी जाणार आहे तिथं मला सकाळी कलेक्टर सांगत होते की जवळपास तिथं पाऊस पडला हा तेरा इंच पडला तेरा इंच एका दिवसात म्हणजे वर्षाला चौदा इंच पाऊस पडतोय तिथं तेरा इंच पाऊस पडला बाकीकडे सात सात इंच पाऊस पडला आणि दुर्दैवाने काय झालं कॅनॉल बंदा आम्ही केलेला होता पण बंद केला तरी क्लोजर यायला अठ्ठेचाळीस तास लागतात आदल्या दिवशीच कॅनॉल बंद केला होता पण ते यायला वेळ लागला आणि भरपूर पाऊस ठराविक काळात पडल्यामुळं इकडं मुरमाडी वरचा जो भाग आहे ज्याला पूर्वी माळ आम्ही म्हणायचो ते सगळं पाणी आमच्या कॅनॉलमध्ये उतरलं आणि एक कॅनॉल फुटला डावा कालवा आपल्या लिमटेकच्या ठिकाणी एक फुटला आपल्या याच्या इथं काठेवाडीच्या परिसरामध्ये अलीकडच्या बाजूला भावनगर आणि काटेवाडीच्या बॉर्डरला मासावाडीच्या जरा पुढं अशा पद्धतीनं दोन ठिकाणी कॅदॉर फुटले परंतु आता अडीचशे क्युसेक्सनं पाणी आपल्या निराडावा कालवायचं चाललंय हळूहळू कमी होईल आम्ही एसकेप पण काही सोडायला सांगितलेले निरा नदीला पण पाणी आहे काही प्रमाणात करा नदीला पाणी आहे तुम्ही मीडियाच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी बघितलं सगळ्या ओढ्यांना भरपूर पाणी आहे आणि त्याच्यामुळं आम्ही जे जी गावं आतापर्यंत कव्हर केलेली आहेत तेव्हा जी जी शेत खराब झालेली आहेत आमच्या शेतकऱ्यांची काही ठिकाणी कांदा देखील कन्हेरीमध्ये तुम्ही बघितला असेल एका माझ्या शेतकऱ्यांनी कांदा काढलेला आहे तो पण भिजलाय अशा सगळ्याचे पंचनामे करण्याच्या बद्दल सकाळपासून सुरुवात झाली इकडे सोनगाव पासून सुरुवात केली सोनगावचे पंचनामे म्हणून ढेकळवाडी ढेकळवाडून काटेवाडी असं इथं पण पाच जण आम्ही सुरू केलेले इंदापूर तालुक्यात इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी मंत्रिमंडळातील माझे सहकारी दत्ता मामा तिकडनं पाहत येतात आणि मी कलेक्टर आम्ही सगळेजण इकडनं पाहत चाललेलो आहे आणि लोकांशी पण बोलतो आता इथं पण सनसरचे आमचे सरपंच आहेत त्याचे काटेवडीचे सरपंच होते मग त्याचे आली डेकरवाडीचे सरपंच होते एकंदरीचे सरपंच होते गावकरी पण भेटत आहेत वेगवेगळ्या सहकार्यांच्या घरामध्ये पाणी शिरलंय ते पाणी शिरलेले असल्यामुळे त्यांचे पण पाच आम्ही करायला सांगितलेले काल मी आणि आमचे मुख्यमंत्री बरोबरच मी त्यांना नागपूरपर्यंत सोडलं आणि मी नागपूरहून पुण्याला आलो त्यावेळेस आम्ही विमानातनं पण ज्यावेळेस ऑफ व्हायच्या आधी फोन चालू होते त्यावेळेस आणि लँडिंग झाल्यावर पण तेही बोलत होते मी पण बोलत होतो कलेक्टरशी प्रांताशी त्यांनी पण काही सूचना दिल्या मला तर अनेक वर्षाचा या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे त्यांनाही आहे आणि अशा पद्धतीनं आम्ही या सगळ्या बाबी करतोय नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे परंतु त्याच्यातनं जेवढं काही सहकार्य पुन्हा आमच्या बळीराजाला शेतकऱ्याला उभं करण्याकरता त्याचबरोबर आमच्या मागासवर्गीय समाजाची घरं ही पण मोठ्या प्रमाणावर पाण्यामध्ये गेलेली आहेत काही ठिकाणी अतिक्रमण झालंय काही ठिकाणी चाऱ्यांमध्ये पण अतिक्रमण झालं आहे तर तिथं पण काही सूचना आम्ही पा दिलेल्या आहेत आणि त्यालाही पण निधी देण्याच्याबद्दल मी आणि कलेक्टरनी आहे सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीड ती र लेटसअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नवप्रपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आने वाला कल जाने वाला है जाने वाला कल आने हो है राजकारण मनोरंजन असो कि क्रीड़ा क्षेत्र महाराष्ट्र स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे टिपनारे म्हणजे मजे लेट्सअप मराठी जगा सोबत एक पाऊल पुढ़े राहण्यासाठी साथी लेट्सअप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा